मी योगेश कुलकर्णी, धाराशिव, गेली अठ्ठावीस वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत आहे. नुकताच मला दुर्वा एज्युकेशन फाउंडेशनचा समुपदेशनाचा कोर्स करण्याची ऑनलाईन संधी मिळाली. त्याबद्दल मी dr dnyaneshwar sakpal सर यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी टाकलेल्या सर्व व्हिडिओ मी अत्यंत बारकाईनं ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या. तर त्याच्यामध्ये समुपदेशनाचा सर्वांगीण विचार केलेला आहे की जेणेकरून विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यामधली एक दरी दूर करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ह्या सगळ्या व्हिडिओ अत्यंत अभ्यासपूर्ण आणि सर्वांगीण विचार करून तयार केलेल्या आहेत. वाटतं की संवादाची एक मोठी पोकळी तयार झालेली आहे. मध्यंतरी मी असं ऐकलं की डब्ल्यू एच ओनं टू लाफ टू टॉक अशा स्लोगनसुद्धा दिल्या होत्या. म्हणजे संवाद ही फार मोठी गरज आहे आणि आत्ताची मुलं ही एकांगी बनत आहेत, अबोल बनत आहेत, ती व्यक्त होत नाहीत. तर ती व्यक्त करण्याचं माध्यम या समुपदेशनाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर डॉक्टर सपकाळ करतायत. ही माझ्या दृष्टीने अत्यंत गौरवाची आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की जी काळाची गरज आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. थोडं त्यापेक्षा पुढचा विचार केला तर मला वाटतं की संतांनी सुद्धा समुपदेशनाचंच काम केलेलं आहे. जे का रंजले गांजले, जे काही पीडित आहेत, ज्यांना आवश्यकता आहे, अशांना जवळ घेऊन त्यांना मायेनं, प्रेमानं, शब्दानं गोंजारणं या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या प्रकारचं समु समुपदेशन होऊ शकतं. आणि दुर्वा एज्युकेशन फाउंडेशन हे ते काम करत आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानून व्यक्त करतो. धाराशिव सारख्या शहरामध्ये नक्कीच मी या योगेश कुलकर्णी याबाबतीत काही ना काही काम सुरू करणार आहे. आपल्या सर्वांच्या सदिच्छा शुभेच्छा आमच्या पाठीशी असाव्यात अशी आशा व्यक्त करतो आणि परत एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.